पंढरपूर शहर तालुक्याच्या विकासासाठी गेली अनेक वर्ष योगदान देणारे इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स यांचा गौरव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते पंढरपूर शहरातील चतुर्थी हॉल येथे करण्यात आला. संसाराची सुरुवात होते तेव्हा स्वप्न घराचे अंकुरते मनात या वाक्याप्रमाणे पंढरपूर शहर व तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून अविरतपणे बांधकाम क्षेत्रात सेवा कार्य बजावून गरीब, मध्यम, श्रीमंत लोकांच्या घराचे व्यावसायिक बांधकाम स्वप्न साकार करीत असलेले इंजिनियर, आर्किटेक्चर, बिल्डर्स आणि अनेक लोकांच्या जीवनात आनंदाचे क्षण आणून हजारो कुटुंब आनंदित केले आहेत. अशा पंढरपूर सर्व बांधकाम क्षेत्रात इंजिनियर, आर्किटेक्चर, बिल्डर्स बंधूचा सहकुटुंब गौरव व सन्मान सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू यांच्या हस्ते पार पडला.
यासाठी उपस्थित सर्व इंजिनियर्स, आर्किटेक्ट आणि बिल्डर, मला सगळ्यात जास्त आता असा आनंद झाला की मी सगळ्या अध्यक्षांना आता बोलायला लावलं. बिल्डर, इंजिनियर आणि आर्किटेक्टला अडचणीच नाहीत पंढरपुरातल्या. खरंच मला बरं वाटलं, तुम्हाला कसल्याच अडचणी नाहीत. मला काय वाटलं की मी सगळ्यांना विनंती केली की दोन दोन मिनटं बोला, मला वाटलं काय तर सांगतील, परंतु पंढरपूरचा पंढरपूर आपलं सुजलाम सुफलाम आहे, त्यामुळं काय त्या कारण मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर होतो, मग मी स्वतः गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो, मी स्वतः कामं करत होतो. मी एकोणीसशे त्र्या एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे तसं तर आजोबा कॉन्ट्रॅक्टर, वडील कॉन्ट्रॅक्टर आणि मी कॉन्ट्रॅक्टर, असा माझा प्रवास आहे. परंतु मी मधनं धंदा बंद केला कारण मला प्रचंड अडचण निर्माण झाल्या. मला आनंद वाटला की तुम्हाला काय अडचणी नाही. मी व्यवसायच बंद केला कारण एवढ्या अडचणी येत होत्या की पहिल्यांदा काम घ्यायला तिथं उजरेगिरी करायची, तिथं हेलपाटे घालायचे, तिथं वशिला लावायचा, मग काम मिळायचं, मग टेंडर भरलं तर परत तिथं सगळेजण कॉम्पिटिशन, मग परत तिथं रिंग करा, सगळ्यांना थोडे थोडे पैसे द्या, मग त्याच्यानंतर ती काम वर्क ऑर्डर घ्यायची, वर्क ऑर्डरला परत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर थांबवणार, माझं काय म्हणणार, मग तिथल्या सगळ्या फुलफिलमेंट करायच्या, मग त्याच्यानंतर वर्क ऑर्डर, मग काम चालू करायच्या अगोदर जी आणि डेप्युटी इंजिनियर परत त्यांनी चालू, तुम्ही फक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे लक्ष देता, आमचं काय, अरे काम चालू होतं तर पहिलं आमचं बघा म्हणायचं, मग त्यांचं बघायचं, काम चालू करायचं, काम चालू केलं की मग जिथनं साईड जाते तिथल्या लोकांच्या अडचणी, मग तिथला पुढारी, मग तिथले बाकीचे लोक त्यांच्या अडचणी त्यांचं भागवायचं. आणि मग एवढं सगळं करत असताना मग घरचं बायकोचं सोनं ठेवा, घरचं सोनं ठेवा, व्याजानं पैसे काढा, उसने पैसे काढा, त्या सगळ्या गोष्टी करून काम पूर्ण करायचं. मग काम पूर्ण केलं, समजा जेईला म्हणलं बाबा फर्स्ट आर ए करा, पैसे नाहीत, ते म्हणा नाही अजून थोडं काम करा, अजून एल ओ सी द्यायची आहे, असं करत करत ते जे डेप्युटी इंजिनियर गोड बोलून पूर्ण काम करून घ्यायचे. मग ते पूर्ण काम केल्यानंतर एल ओ सीच नाही, वर्ष वर्ष एल ओ सी यायची नाही.
मग त्यासाठी मंत्रालयात हेलपाटे घालावं लागायचे. म्हणजे माझा किस्सा तुम्हाला सांगतो, मी नळी ते वडदेगावचं काम घेतलं होतं आणि पंढरपूर ते महूदपर्यंत साडेपट्टीचं काम माझ्याकडे होतं. मी नंतर रामरामच केला. ते मी काम घेतलं, ते काम घेतल्यानंतर काम पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर त्या कामाला तरतूद नाही आम्हाला कळलं. मग त्या कामाला फक्त एक हजार रुपयाची तरतूद होती. काम होतं छत्तीस लाखाचं आणि तरतूद किती होती? एक हजार रुपयाची तरतूद होती. मग ते अधिकारी म्हणायचे एक हजारची तरतूद आहे, पैसेच देत नाहीत. तुम्हाला खोटं वाटल, मी दोन महिने मुंबईला रोज अपडाऊन करत होतो. कुणाला खरं वाटेल का? तुम्ही मात्र काय बोलता बापा, असं शक्य आहे का रोज अपडाऊन करणं? मी रोज सकाळच्या सहाच्या रेल्वेने बसायचो, कुर्डवाडीला जायचो, पैसे नसायचे, कुर्डवाडीला जायचो. कुर्डवाडीवरून ती आपली ती कुठली गाडी ती, हा त्या इंटरसिटीने बसायचो. पुण्यात उतरायचो सकाळी दहाला, दहाला स्टेशनमधनं बाहेर यायचो, शिवशाही पकडायचो आणि बरोबर दीड वाजता दादरला उतरायचो. दादरवरनं टॅक्सी करायचो आणि अडीचला मंत्रालयात जायचो, कारण मंत्रालयात दोन नंतर सोडायला चालू. मंत्रालयात दोनच्या अगोदर तर आपल्याला जातात नाही, त्यासाठी मंत्र्याचं पत्र लागायचं. दोन नंतर तिथं जायचो, अडीच तीनला आत एंट्री व्हायची. तीन वाजल्यापासनं मग या डेस्क ऑफिसरच्या पाया पड, ह्याचा त्या क्लार्ककडे जा, त्याला हे कर, मग त्या अवर सचिवाकडे जा, मग त्यांनी पैसेच नाही म्हणायचं. रोज जाताना एका अधिकाऱ्याला पांडुरंगाचा प्रसाद न्यायचो, त्याला काय तर बुद्धी दिली. आपलं अष्टगंध कुंकू बुक्का चुरमुरे आपलं पांडुरंगाचा प्रसाद घेऊन जायचो. आणि मग ते तसं करत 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 मग तिथलं संपायचं. मंत्रालय साडेपाच सहाला बंद व्हायचं. साडेपाच सहाला बंद झालं, तिथनं टॅक्सी पकडायचो, परत दादरला यायचो, शिवशाहीत बसायचो, स्वारगेटला यायचो आणि स्वारगेटवरनं मग प-, स्वारगेट मंगळवेढा गाडीने पंढरपूरला यायचो. एक दिवस काम टाकला की परत मुंबईला. असं करत करत एलोशी आणली, एलोशी आणली. एलोशी त्यावेळेस आली साठ लाख रुपये, साठ लाख रुपये एलोशी आली. मग एलोशी आल्यानंतर म्हणलं आता माझे पैसे मिळतील, आता काय टेन्शन नाही. एलोशी आल्यावर ती एस एन इलेक्ट्रॉनिक केला गेम, त्यांनी दुसऱ्यालाच पैसे द्यायला घाट घातला. नाही नाही साठ लाख आहे तुमच्या एकट्याचे नाही, आम्ही सगळ्याला पाच पाच लाख देणार. आता साठ लाख तिथं पैसे तर मी खर्च केले सगळे एलोशीला. मग ते मी बघितलं, बरेच दिवस झालं, म्हटलं इथं काय खरं नाही, त्यामुळे मी कॉन्ट्रॅक्टरशिपच बंद केली. पण मला आनंद वाटला तुमचं चांगलं चाललंय.
काम घ्यायला पुढाऱ्यांकडे जावा. अहो दुर्दैव आहे पंढरपूरचं की आपल्या इकडं सहा सहा महिने खडी क्रेशर बंद राहते तर कोण काय करत नाही. खरं तर पंढरपूरचे विकासक तुम्ही आहे. म्हणजे मी का मुद्दाम तुम्हाला तिघांना एकत्र बोलवलं. मी परवा या मेळावा घेतला तर फक्त वकिलांचाच घेतला होता, त्याच्यानंतरचा मी स्नेह मेळावा घेतला फक्त डॉक्टरांचा घेतला होता. पण आज तुम्हाला तिघांना एकत्र बोलावलं कारण तुम्ही तिघांना रिलेटेड आहे. पंढरपूरचा विकास किंवा आपल्या भागाचा विकासात सगळ्यात जास्त मोलाचे योगदान कुणाचं आहे? इंजिनियर, आर्किटेक्ट आणि बिल्डर. तुमचं योगदान आहे, बरोबर आहे का नाही? मग तुमचं योगदान आहे पंढरपूरचं ज्या पद्धतीने आता या इन्फ्रा डेव्हलप होत आहे तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. पण राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे, हे मला बोलावं लागतंय. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. अहो सहा सहा महिने खडी क्रेशर बंद राहतात, कोणतरी आरटा खुरटा येतो आरटीआय वाला तक्रार करतो आणि सगळ्यांचे खडी क्रेशर बंद, डेव्हलपमेंट बंद, आणि कोणच काय बोलत नाही. मग मला सांगा, क्रेशर क्रेशरची परवानगी घेताना त्या ठिकाणी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची परवानगी असल्याशिवाय क्रेशर उभा करायला जातो का श्रीकांत? पोल्युशन कंट्रोल बोर्डाची परवानगी लागते, त्याची परवानगी आहे, एम एस सी बीची परवानगी आहे, बाकी सगळ्या गोष्टीच्या परवानगी आहेत, महसूलच्या परवानगी आहेत, तुमची जमीन येणे त्याची परवानगी आहे. मग सगळं आल्यानंतर कुठला तर आरटा खुरटा येणार.